माझं नाव सदाशिव पालदेवाड सर. PTA आणि CCTFM या दोन्ही संघटनेचा मी पदाधिकारी असून आमच्या जे खाजगी कोचिंग क्लासेस ज्या संघटना आहेत त्याच्यामध्ये मी काम करत असतो. त्याचबरोबर आमचे जे काही बेरोजगार कोचिंग क्लासेस आहेत यांच्या माध्यमातून ही आमच्या संघटना चालत असतात. आज उमरी तालुक्याच्या दौऱ्यावर नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम हे दौऱ्यावर आले असता सदरील आपल्या उमरी तालुक्यामध्ये आज जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक हे खुलेआम जाहिराती करून क्लासेस घेत आहेत. त्यासाठी आम्ही याच्यावरती मागे काही दिवसापूर्वी वारंवार आम्ही निवेदन दिलं होतं, आम्ही उपोषणसुद्धा केलं होतं, परंतु त्याच्यावर त्यांना खुलेआम म्हणजे पकडूनसुद्धा त्याच्यावर कुठलीही कार्यवाही करण्यात आलेली नव्हती. म्हणून काल मॅडम हे गोरठा या ठिकाणी दासगणू महाराज यांच्या दर्शनासाठी आले असता सदरील क्लासेसच्या संघटनेच्या वतीनं मॅडम यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की जे कोणी जिल्हा परिषदचे शिक्षक हे खुलेआम क्लासेस घेत आहेत आणि त्या क्लासेसवर त्यांच्यावर योग्य ते कार्यवाही करण्यात यावी आणि आमचे त्यांना कुठलाही विरोध नाही आहे, कारण हे लोकशाहीचं जग आहे, त्याच्यामध्ये ते आपले खुलेआम आपण म्हणजे क्लासेस घेऊ शकतात. परंतु आम्हाला एवढीच विनंती आहे की बाबा जिल्हा परिषदच्या शिक्षक असून तुम्हाला शासन हजारो रुपये पगार देत असतो, आज लाखो रुपयामध्ये तुमचा पगार गेलेला आहे, तरीसुद्धा हे नियमाबाह्य असूनसुद्धा तुम्ही खुलेआम जाहिराती करून क्लासेस घेत आहोत. तुम्हाला जर खरोखरच क्लासेस घ्यायचा असेल तर त्या शिक्षकांनी आपले राजीनामे जिल्हा परिषदकडे सोपवावे आणि त्याच्यापेक्षा मोठी जाहिरात करून त्यांनी क्लासेस घ्यावं. या संदर्भात मी मॅडमला निवेदन दिलेलं आहे. त्यासाठी मॅडमनी आम्हाला निवेदन दिल्याच्या नंतर त्या दोषींवर योग्य ते कारवाई करू असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
किती वर्षापासून क्लासेस चालू आहेत दुहेरी शिक्षकांचे?
आता जवळपास उमरीमध्ये काही दुहेरी शिक्षकांचे क्लासेस हे मागच्या जवळपास 4 ते 5 वर्षापासून चालू आहेत आणि त्याच्या पहिलं पण होतं, त्या ठिकाणी एका शिक्षकावर कार्यवाही झाली होती, परंतु त्या शिक्षकाने लगेच आपले क्लासेस बंद करून त्यांनी माफी मागितली आणि आपापली जी नोकरी होती ती नोकरी करू लागले होते.
जे दुहेरी शिक्षक आहेत ते कोणते कोणते कोण्या वर्गात शिकवतात नेमके?
ते दुहेरी शिक्षक जे आहेत ते जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिली ते चौथीच्याच वर्गामध्ये शिकवत असतात, परंतु आज जाहिराती करून जुन्याच अभ्यासक्रमावर ते मोठमोठे वर्ग या ठिकाणी आज उमरी तालुक्यामध्ये घेऊन आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी ते आपल्या उमरी तालुक्याचे विद्यार्थी कॉपी सेंटरला नेऊन ते जाहिराती करून ते या ठिकाणी पालकाची आणि विद्यार्थ्याची दिशाभूलसुद्धा करत आहेत.
या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही मॅडमला भेटलो त्यावेळेस आम्हाला मॅडमनी पूर्णपणे आश्वासन दिलेलं आहे, आम्हाला तुम्हाला येत्या काही दिवसातच सदरील घटनेची पूर्णपणे चौकशी करून त्यांच्यावर योग्य ते कारवाई करू असं 100% आश्वासन दिलेले आहे. आणि आम्हाला 100% विश्वास आहे की मॅडम या संदर्भात निश्चित जे काही निर्णय घ्यायचं ते निश्चितच घेतील.